नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाषण. जगामध्ये गरिबी तेथेच आहे, जगामध्ये गरिबी तेथेच आहे जिथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकर खा, पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा, आपल्या लेकरांना चांगले शिकवा. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे, व्यासपीठ चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आपणा सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील मढ या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचे आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अनेक वर्षे चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाजबांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातील सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा. Thanks for watching my video.